सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
सोलापूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष आणि चंद्रभागा कारखान्याचे चेअरमन kalyanraokale हे आता भाजपच्या वाटेवर असून ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांचा भाजप प्रवेश हा काँग्रेस पक्षाला मोठा महागाईत पडणार असून kalyanraokale हे जिल्ह्यातील काँग्रेसच्या गटबाजीला कंटाळून काँग्रेस सोडत असल्याचे बोलले जाते. वास्तविक kalyanraokale यांनी मागील माढा विधानसभा निवडणूक लढवली असून त्यांना सुमारे 65,000 मते मिळाल्याने त्यांचे राजकीय वलय खूपच मोठे असल्याचे दिसून येते. त्यामुळे काळे गट जर भाजपमध्ये गेल्यास माढ्यातील संजय मामा शिंदे यांना मोठा धोका निर्माण होणार असून त्याचा फटका राष्ट्रवादीला बसणार आहे. वास्तविक संजय मामा शिंदे हे आणि पंढरपुरातील काळे भालके गट हे कट्टर विरोधक असल्याने माढा विधानसभेत पुन्हा या नेत्यांची अडचण ठरणार असल्याने काळे समर्थक हे मोहिते पाटलांच्या माध्यमातून भाजपमध्ये जाणार असल्याची घोषणा ही 1-2 दिवसात होणार असल्याचे समजते.
लग्न मुलाचं असो अथवा मुलीचं, फर्निचर फक्त प्रसादराज एंटरप्राइजेसचेच. प्रसादराज एंटरप्राइजेस, फर्निचरच्या दुनियेतील एक विश्वसनीय नाव. आमच्याकडे लग्न कार्यासाठी लागणाऱ्या विविध प्रकारचे फर्निचर्स, ज्यामध्ये राजस्थानी कपाट, bed, sofa set, kitchen rack, dressing table, dining table, teapoy आणि गृहोपयोगी भांडी, तसेच इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तूंमध्ये TV, fridge, cooler, पंखे आणि सागवानी लाकडातून विविध प्रकारचे फर्निचर बनविण्याचा स्वतःचा कारखाना. ऑफिस आणि दवाखान्यासाठीही लागणारे संपूर्ण फर्निचर बनवून मिळतील. आमचा पत्ता अहिल्या पुलाजवळ, पंढरपूर टेंभुर्णी रोड, भटुंबरे, पंढरपूर.